चटपटीत चमचमीत अशी तोंडाची चव वाढवणारी आणि भूक वाढवणारी ही चटणी आता उन्हाळ्यामध्ये ताटामध्ये असायलाच हवी तोंडी लावण्यासाठी. आणि आता उन्हाळ्यामध्ये कैऱ्या ह्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. तर चला तर मग आपण कैरीची ही एकदम सोपी आणि झटपट तयार होणारी आणि एकदम चविष्ट अशी चटणी तयार करूया. तर पटकन तयार होते. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या एकदम ताज्या आहेत आणि त्यांना आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या की त्यावरची आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे. चाकूने आपण याची साल काढून घ्यायची आहे. एकदम पातळ अशी यावर साल असते, ती आपण काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी त्यावरची साल काढून घेत आहे. दोन्ही कैरीवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकदम पातळ अशी आपल्याला ही सालवरची काढून घ्यायची आहे. तर इथे दोन्ही कैऱ्यावरची साली काढून घेतलेली आहेत. तर आता आपण याच्या काप करून घेऊया. तर अशी कापून घ्यायची आहे कैरी. त्याच्या आतमध्ये जी बी आहे, कैरीचं जी कोय आहे आतमधली, ती कोय आपल्याला काढून टाकायची आहे आणि बाजूची अशी कैरीच आपल्याला घ्यायची आहे. आतमध्ये जे बी असतं ते अशा पद्धतीने आपण काढून बाजूला टाकायचं आहे. तर इथे दोन्ही कैरीमधले मी बी काढून घेतले, इथे बघू शकता. तर ही कोय आपल्याला अजिबात कैरीमध्ये टाकायची नाही आहे चटणीमध्ये. तर इथे मी कैरीचे असे काप करून घेतले. आता हे काप आपण किसून घेऊ शकतो किंवा याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत, कारण ही चटणी आपल्याला वाटायचीच आहे, मिक्सरमध्ये बारीक करायची, त्यामुळे असे त्याचे तुकडे करून जरी घेतले तरी चालेल. तर इथे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, जे की आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला एकदम सोपं जाईल. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही कैरी टाकत आहे. इथे मी फक्त 2 आंब्याची चटणी बनवते, 2 कैरीची. तर इथे मी छोटं भांडं वापरलेलं आहे मिक्सरचं. तुम्हाला जास्त बनवायची असेल तर मोठं भांडं घ्यायचं. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे टाकायचे एक अर्धा छोटा चमचा आणि 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी भाजलेले शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. या चटणीमध्ये एकदम चव ही खूपच भन्नाट होते भाजलेले शेंगदाण्यामुळे, पण ते आपण नंतर टाकणार आहोत. तर आता हे आपण मिक्सरला झाकण लावून असंच फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचा या चटणीमध्ये अजिबात वापर करायचा नाही. तर इथे आपण थोडंसं जाडसरच असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत.
आता आपण शेंगदाणे टाकून पुन्हा आपण मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात आपण वापरलेलं नाही आहे आणि वापरायचंसुद्धा नाही, कारण पाणी टाकलं तर चटणी लवकर खराब होणार. शेंगदाणे टाकून इथे बघू शकता असंच आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, कारण कांदा आणि कैरीचं हे ओलसरपणामुळे आपली चटणी व्यवस्थित अशी वाटली जाते. त्यामध्ये आपण तडका द्यायचा आहे. तडक्यामध्ये इथे मी जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा इथे छान असं तडका दिलेला आहे चटणीवरती आणि मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट तयार झाली तोंडाची चव वाढवणारी चटपटीत अशी आपली कैरीची चटणी. एकदम चवीला अशी अप्रतिम लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत आपण भातावर ही चटणी खाऊ शकतो. एकदम चटपटीत अशी पटकन तयार होणारी सोप्या पद्धतीची कैरीची चटणी कशी वाटली तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया का अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.